स्वस्ती श्री गणनायकं गजमुखम. लग्न? आज माझं लग्न लावताय ना? छान नटलायत, भरजरी साड्याही नेसल्यात, सुंदर दिसतायत बरं का सगळे. खूप दागदागिने घातलेत तुम्हालाही आणि मलाही. पण एक गोष्ट विचारू का? तुम्ही हे सगळं मनापासून करताय की फक्त स्टेटसला ठेवायला, लाईक्स मिळवायला, का याही माझ्या लग्न सोहळ्यावर रील्स बनवायला? अहो, असं म्हणून मी का विचारतेय? थांबा थांबा, सांगते हं. सध्या तर लोक मला विसरलेतच, फक्त वर्षातल्याच्या एका दिवशी त्यांना आठवण येते माझी. खरं तर मी पांडुरंगाच्या चरणी शोभते, त्याच्या भक्तांच्या गळ्यातील माळ होते. खरं तर उदाहरणच द्यायची झाली तर ताप, सर्दी, खोकला, डोकेदुखी यावर माझा केलेला काढा म्हणजे एकदम रामबाण उपाय. आयुर्वेदात माझे फार महत्त्व आहे. मी श्वसन सुधारते, मी ताणतणाव दूर करते, मी प्राणवायू देते, मी रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, मी नकारात्मक ऊर्जा दूर करते. एकंदरीतच तुमचे सारे घर आनंदी राहते, ते पण कोणामुळे? फक्त माझ्यामुळे. चला तर मग निश्चय करा, संकल्प करा, मला वाढवा, माझे संगोपन करा. यातच संस्कृतीचे हित आहे आणि यातच प्रकृतीचे हित आहे. धन्यवाद.